नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल suvarn megha kitchenमध्ये. आज आपण ढाबा स्टाईल शेव भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे कांदा, टमाटर, लसूण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपण कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला एक चमचा तेल घालून. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. आपला कांदा फ्राय झाला आहे. आपण आता हा कांदा काढून घ्यायचा आहे. यानंतर आपण थोडासा लसूण तोही फ्राय करून घ्यायचा आहे, अद्रक लसूण. म्हणजे भाजी एकदम हॉटेल स्टाईल लागते आपल्याला. थोडासा टमाटरसुद्धा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपण थंड करून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही हवं तर खोबरंसुद्धा घालू शकता आहे फ्राय करून, खोबरं किंवा तीळ मी नाही घातलेले आहे. आता हे आपल्याला मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे हा मसाला. मसाला आपल्याला जाड नाही ठेवायचा आहे, बघा एकदम बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी इथे तीन पळ्या तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जिरं मोहरी, तेल तापल्यानंतर जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. आपण तो मसाला कांदा वगैरे पेस्ट केली तर तो आपण यात घालून घेणार आहोत. कांदा टमाटर पेस्ट आपल्याला एकदम छान होऊ द्यायचे आहे, म्हणजे लसूण कांद्याची स्मेल येत नाही मग आपल्याला. कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर आपण यात मिरची पावडर घालणार आहोत. मी इथे दोन चमचा मिरची पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा हळद, दोन चमचे मीठ आणि हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे कलर सुटेपर्यंत. हे बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या भाजीला. आणि इथे थोडासा हिंग घालत आहे मी, म्हणजे आपली भाजी एकदम चविष्ट आणि जर आपल्याला ॲसिडिटी होत असेल तर हिंगाने ॲसिडिटीसुद्धा नाही होत. आता यात आपण थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या ग्रेव्हीला चांगलं तेल सुटेल.
किती छान कलर पण आलेला आहे ह्या ग्रेव्हीला. यात आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे परत. ज्या प्रमाणात तुम्हाला भाजी हवी आहे त्या प्रमाणात आपण यात पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी एक चमचा दही घालत आहे. दहीनी खूप छान टेस्ट येते शेवभाजीला, तुम्ही नक्की घाला दही. एकदम हॉटेल स्टाईलच लागते ही भाजी दही घातल्याने. आता हे मी जाड शेव घेतलेलं आहे. तुम्ही याऐवजी तिखट शेव येतात जाड ते घेतले तरी चालेल, पण मी इथे फिक्के शेव घेतलेले आहे. पाणी उकळल्यानंतर आपल्याला हे शेवसुद्धा घालून घ्यायचे आहे. मी बऱ्याचशा ठिकाणी बघितलेलं आहे की बऱ्याचशा लेडीज उकळत्या पाण्यामध्येच शेव घालतात, पण तसं नाही करायचं. आपली भाजी एकदम गिळगिळीत लागते. गॅस बंद केल्यानंतरच आपल्याला शेव घालायचे आहे. आता इथे आपली शेवभाजी एकदम रेडी आहे खाण्यासाठी. मी इथे तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवत आहे आणि बघा तुम्ही कलर किती छान आलेला आहे आपल्या शेवभाजीला. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.